नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेल्या 2 महिन्यात म्हणजे लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर झाल्यापासून आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मी जी 2 पुस्तकं लिहिली, एक मोरया प्रकाशनचं फक्त मोदीच आणि दुसरं अश्वमेध 2024 जे प्रतिपक्ष प्रकाशनतर्फे आम्हीच प्रकाशित केले. माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ही माझी पुस्तकं प्रकाशित झाली, त्यानिमित्ताने माझी अनेक ठिकाणी व्याख्यानं झाली, मुलाखतीचे कार्यक्रम झाले. यावेळेला वारंवार एक प्रश्न मला अनेक श्रोत्यांनी किंवा प्रेक्षकांनी विचारला की भाजपमध्ये किंवा प्रामुख्याने नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून किंवा मोदी युग सुरू झाल्यापासून 75 वर्षाची वयोमर्यादा हा भाजपने नियम बनवलेला आहे आणि त्यामुळेच मुरली मनोहर जोशी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, तुमचे यशवंत सिन्हा, या 75 पार केलेल्या लोकांना मार्गदर्शक मंडळात टाकून पुढल्या निवडणुकीतून बाद करण्यात आलं आणि 75 पार करणाऱ्यांना सक्रिय राजकारणातून बाजूला करावं हा नियम भाजपने बनवला. हा कुठेही भाजपच्या नियमावलीमध्ये, भाजपच्या पक्षाच्या घटनेमध्ये किंवा आणखी कुठेही लिहून ठेवलेला नाही आणि त्यामुळे आपण त्याला एक अलिखित नियम म्हणू शकतो, अलिखित नियम म्हणू शकतो. मुद्दा असा आहे की त्यामुळे या निवडणुकीत नरेंद्र मोदी हे 74 वर्षाचे जवळपास झालेले आहेत. म्हणजे येत्या सप्टेंबर महिन्यात मला वाटते नरेंद्र मोदींची 74 वर्षाचं वय पूर्ण होईल. म्हणजे आणखीन वर्षभराने 2025च्या उत्तरार्धात नरेंद्र मोदी पंतप्रधान असले तरी त्यांची 75 पूर्ण होणार आहे. मग नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदावर राहतील का, की नरेंद्र मोदी पंतप्रधानपद सोडतील आणि आपल्या विश्वासातल्या कुणा अनुयायाला, सहकार्याला देशाच्या राज्यकारभाराची धुरा सोपवतील का, अशा स्वरूपाचे अनेक प्रश्न मला विचारण्यात आले. आणि मग तसं होणार असेल तर मग मोदींच्या नंतरचा भाजपचा सर्वोच्च नेता पंतप्रधान कोण असेल?
हा प्रश्न वारंवार गेल्या वर्ष दीड वर्षात विचारला गेला होता, पण आत्ता मी अनेक सार्वजनिक कार्यक्रम केले, खुले कार्यक्रम केले, त्यानिमित्ताने हा प्रश्न जास्तीत जास्त वेळा विचारला गेला. आणि हा प्रश्न जेव्हा विचारला जातो आणि त्याच्यावर उत्तरं दिली जातात किंवा चर्चा होते तेव्हा मग आज 2 नंबरचे नेते भाजपत कोण आहेत की ज्यांच्याकडे भावी पंतप्रधान किंवा भाजपचा सर्वोच्च नेता म्हणून बघता येईल, यावर सुद्धा हळूहळू करत उहापोह सुरू होतो. मग त्यामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्रीय गृहमंत्री आणि सध्या तरी भाजपचे चाणक्य म्हणून ओळखले जाणारे अमित शहा, अतिशय आक्रमक म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यात ओळखले जाणारे आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा आणि त्यांच्याच पंक्तीमध्ये महाराष्ट्रातलं एक नाव येतं ते देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री. आणि म्हणून जेव्हा जेव्हा माझे हे कार्यक्रम झाले तेव्हा मला प्रश्न विचारण्यात आला, मोदींच्या नंतर काय, मोदी निवृत्त होतील का वगैरे. त्याबरोबरच देवेंद्र फडणवीस यांचं या लोकसभा निवडणुकीनंतरचं भविष्य काय? लोकसभा निवडणूक म्हणजे 2024ची म्हणजे 18व्या लोकसभेची निवडणूक भाजपने जिंकली, तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी मुख्यमंत्री झाले, तर देवेंद्र फडणवीसांचं भवितव्य काय असेल, भविष्य, राजकीय भविष्य काय असेल, हा प्रश्न मला वारंवार विचारला गेला. आणि त्याचं कारणही आहे मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत यशस्वी अशी 5 वर्षाची मुदत पूर्ण करणारी मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द करून दाखवलेली आहे, यशस्वी करून दाखवलेली आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी अपशकून केला नसता तर कदाचित लागोपाठ 2 टर्म यशस्वी मुख्यमंत्री झाल्याचा विक्रमसुद्धा देवेंद्र फडणवीस करू शकले असते. पण शरद पवारांच्या संगतीत गेल्यामुळे आपलं काही जमो न जमो दुसऱ्याची नासाडी करणं हेच राजकीय उद्दिष्ट बनवलेल्या उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणाचा पार विचका करून टाकलेला आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रात भविष्यातला सर्वमान्य नेता कोण असेल याचं उत्तर स्पष्ट होत नाही. शरद पवारांना ते कधीही महाराष्ट्र एक हाती जिंकू शकले नाहीत, तरी महाराष्ट्राचा अनभिषिक्त एकमेव नेता म्हणून माध्यमांनी ग्राह्य धरलं, तरी आता त्यांच्या वय निघून गेलेलं आहे आणि नाही म्हणायला महाराष्ट्रात दुसरा राज्यव्यापी नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांचंच नाव घेतलं जातं. पण या मध्यंतरीच्या राजकारणातून आणखीन दोन नावं पुढे आलेली आहेत. ती म्हणजे शिवसेनेतून उद्धव ठाकरेंना झुगारून अख्खा पक्ष आपल्या प्रभावाखाली आणणारे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आपल्या बेरक्या मुत्सद्दी काकांना धोबी पछाड देऊन सगळा पक्ष कब्जा करणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. तेव्हा 2019च्या निवडणुकीचे निकाल येईपर्यंत महाराष्ट्रात दोनच प्रमुख नेते होते. एक म्हणजे दीर्घकाळ आपणच नेता आहोत म्हणून मिरवणारे मुरब्बी शरद पवार आणि कानामागून येऊन तिखट झाला असं म्हटलं जातं ज्यांच्याबद्दल, ते देवेंद्र फडणवीस. पण 2019च्या निकालानंतर जी उलथापालथ झाली त्यामुळे शरद पवारांचा काळ संपला हे आता हळूहळू लोक गृहीत धरायला लागलेत. खुद्द त्यांच्याच पक्षाच्या बहुतांश नेत्यांनी, आमदारांनी, एवढंच नव्हे तर त्यांच्यातल्या बऱ्याच कुटुंबियांनी सुद्धा शरद पवारांचं युग आता संपले हे मान्य करायला सुरुवात केली आहे. मात्र शरद पवार बाजूला होत असताना महाराष्ट्राला आपला प्रभाव दाखवू शकेल असा दुसरा नेता कोण याची चर्चा जी देवेंद्र फडणवीसांपर्यंत येऊन थांबत होती त्याच्यात आता दोन स्पर्धक निर्माण झालेत. त्यामध्ये अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांचा समावेश होतो. अर्थात हे दोघेही महाराष्ट्रापुरते आहेत. देवेंद्र फडणवीस यांची ख्याती महाराष्ट्राबाहेरसुद्धा आहे. भारतीय जनता पक्षाने मध्यंतरीच्या काळात गोवा असो किंवा आणखीन मला वाटते बिहारमध्ये अशा काही ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना मुद्दाम प्रभारी म्हणून पाठवलं होतं. तिथल्या राजकारणामध्ये काय काय करता येईल याची चाचपणी करून महाराष्ट्राबाहेरसुद्धा पोहोचू शकणारा नेता अशा प्रकारे काम करण्याची संधी देवेंद्र फडणवीसांना दिली होती. पर्रीकरांचा अवेळी मृत्यू झाल्यानंतर गोव्यामध्ये जी नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली होती आणि त्यापुढे पर्रीकरांचा सुपुत्रसुद्धा नाराज होता, अशाही परिस्थितीत फडणवीसांनी अतिशय चतुराईने राजकारण करून पुन्हा एकदा गोव्यामध्ये भाजपला निवडणुकीत बहुमत मिळवून दाखवलं, सत्तेत आणून दाखवलं. बिहारमध्ये त्याचीच प्रचिती आली आणि त्याखेरीज इतरही अनेक राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस जात राहिलेले आहेत. याखेरीज आणखीन दोन मुद्दे लक्षात घेण्यासारखे आहेत.
मध्यंतरी जपानच्या एका विद्यापीठाने देवेंद्र फडणवीसांना राष्ट्रीय शिष्टाचाराने आमंत्रित करून सन्माननीय डॉक्टरेट बहाल केलेली आहे. भारतामध्ये अशा प्रकारची डॉक्टरेट मिळवणारा देवेंद्र फडणवीस हा दुसरा नेता आहे. यापूर्वी आजचे पंतप्रधान आणि तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री असलेल्या नरेंद्र मोदींना जपानच्या त्या विद्यापीठाने हा सन्मान बहाल केला होता आणि तो राष्ट्रीय शिष्टाचार पण बहाल केला होता. ही एक गोष्ट आहे. आणि आणखीन एक गोष्ट की ज्या ज्या वेळेला नरेंद्र मोदी आंतरराष्ट्रीय ते आर्थिक फोरमच्या बैठका होतात दावोसला, तिथे आपल्या विश्वासातला सहकारी म्हणून देवेंद्र फडणवीसांना घेऊन जातात, ही गोष्ट विसरता कामा नये. मोदींनंतर कोण, भाजपचा राष्ट्रीय डोलारा कोण सांभाळणार, देशाचा भाजपचा राष्ट्रीय नेता कोण असेल याची चर्चा होताना जे देवेंद्र फडणवीसांचं नाव त्या यादीमध्ये घेतलं जातं, त्या यादीमध्ये योगी, शहा किंवा हिमंत विश्व शर्मा असले आणि त्यांच्यासोबत फडणवीस असले तरी एक मोठा फरक आहे की उरलेल्या तीन नेत्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी इकॉनॉमिक फोरमच्या दावोसच्या बैठकीला घेऊन जात नाहीत, जिथे जागतिक आर्थिक धोरण ठरवण्याच्या दृष्टीने फार मोठी उहापोह होत असते. आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या घडामोडी घडतात त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीसांना आपल्यासोबत ठेवतात, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून वय देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने आहे, जसं ते अमित शहांच्या बाजूने, योगींच्या बाजूने आहे, हेमंत विश्व शर्मांच्या बाजूने आहे, तसं फडणवीसांच्या. या तिघांच्या तुलनेत फडणवीस जवळजवळ सगळ्यात तरुण नेता आहे. पण तरीही मला असं वाटतं की आज 2018 नंतर नरेंद्र मोदी अवघ्या एक वर्षात 75 गाठली म्हणून सक्रिय राजकारणातून निवृत्त होतील आणि देशाचा कारभार चालवण्याची जबाबदारी आपल्या दुसऱ्या कुठच्या तरी सहकार्यावर सोपवतील असं मला बिलकुल वाटत नाही. मला अनेकांनी हा प्रश्न विचारला आणि वारंवार, म्हणजे जसा तो देवेंद्र फडणवीसांविषयी विचारला तसाच तो नरेंद्र मोदींविषयी पण विचारला.
की जर 75 नंतर सक्रिय राजकारणात राहू नये, निवडणूक आणि सत्ता कारणात राहू नये हा नियम असेल तर मग मोदी तो पाळणार नाहीत का? आणि या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देताना मी एकच शब्द वापरला की जर हा नियम असेल तर नियम हा अपवादाने सिद्ध होतो. एक्सेप्शन प्रूव्ज the rule अशी इंग्रजीमध्ये उक्ती आहे. नियम असतात पण नियमाला नेहमीच अपवाद असतात. कुठचाही नियम असा नाही की ज्याला अपवाद नाही. आणि म्हणूनच मला असं बिलकुल वाटत नाही की 2024च्या निवडणुका जिंकून तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले नरेंद्र मोदी 1, 1.5, 2 वर्षामध्ये पाय उतार होतील आणि आपल्या कुठल्या तरी सहकार्याला पंतप्रधान पदावर बसवतील असं मला बिलकुल वाटत नाही. कारण जोपर्यंत ह्या 10, 12, 15 वर्षामध्ये आपण केलेलं जे काम आहे, आपण देशाला दिलेली एक दिशा आहे, त्या दिशेने सुखरूप वाटचाल करणारं पर्यायी नेतृत्व स्वपक्षात उभं राहत नाही तोपर्यंत नरेंद्र मोदी आपल्या जबाबदारीला झटकून निवृत्त होण्याची मला बिलकुल शक्यता वाटत नाही. आणि म्हणूनच ज्यांच्यामध्ये पंतप्रधान होण्याची क्षमता आहे असे भाजपमध्येच 4 नेते दिसत असले तरी नजीकच्या काळात त्यांच्यावर ती जबाबदारी मोदींकडून किंवा पक्षाकडून सोपवली जाण्याची शक्यता मला तरी दिसत नाही. आणि म्हणून मग दुसरा प्रश्न उरतो की जर पंतप्रधानपदाच्या शर्यतीत देवेंद्र फडणवीस नसतील तर मग देवेंद्र फडणवीसांचं भवितव्य काय, राजकीय भवितव्य काय? कारण महाराष्ट्रात मुख्यमंत्री होणं ही गोष्ट देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी आता अप्रूप राहिलेली नाही. स्वबळावर, स्वतःच्या पक्षाच्या ताकदीवर 5 वर्ष मुख्यमंत्रीपद उपभोगलेला हा नेता आहे आणि त्यानंतरही पक्षाची गरज म्हणून निमूटपणे उपमुख्यमंत्रीपद सजवणारा आणि राजकीय अपघात झाल्यानंतर 2.5 वर्ष तितक्याच समर्थपणे विधानसभेतलं विरोधी नेतेपद सांभाळणारा, अशा रीतीने आपण चतुरस्त्र राजकारण करू शकतो हे फडणवीसांनी दाखवलेलं आहे.
पण तरी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या स्पर्धेमध्ये ज्या चार नेत्यांची नावं घेतली जातात त्यामध्ये अमित शाह पक्षाला राष्ट्रीय पातळीवर बहुमत आणू शकणारं नेतृत्व आणि रणनीती आणि संघटन उभारून देऊ शकतात. हेमंत विश्व शर्मा हे आसामसारख्या प्रतिकूल राज्यामध्ये पक्षासाठी बहुमत निर्माण करतात आणि पक्षाचं बहुमत टिकवताना हिंदुत्वाला अतिशय आक्रमकपणे पेश करतात. योगी आदित्यनाथ यांच्यासाठी तर आयत्या बहुमतावर सरकार मिळालं आणि प्रचंड बहुमताचं मिळाल्यामुळे त्यांना अतिशय ठामपणे कठोर निर्णय घेत आपल्या पक्षाचं आणि व्यक्तिगत प्रभुत्व उत्तर प्रदेशात निर्माण करता आलं. तेवढं निर्विवाद नेतृत्व राज्यामध्ये अजूनही फडणवीस निर्माण करू शकलेले नाहीत आणि निवडणुकीतून सिद्ध करू शकलेले नाहीत. आणि म्हणूनच घाई गर्दीने या नेत्याला केंद्रात घेतलं जाईल असं मला वाटत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये आज तरी भारतीय जनता पक्ष असो किंवा उर्वरित सगळे पक्ष असोत, या सगळ्या पक्षांना नियंत्रित करणं आणि नियंत्रणाखाली ठेवणं, आपल्या आवाक्यात ठेवणं याची क्षमता असलेला महाराष्ट्र भाजपकडे एकमेव नेता आहे आणि त्याचं नाव देवेंद्र फडणवीसच आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये भाजपचा निर्विवाद सर्वव्यापी प्रभाव निर्माण करण्यापर्यंत देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रातून हलवलं जाणं मला बिलकुल शक्य वाटत नाही. आणि याचा अर्थ मग देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करणार का, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण प्रभावाखाली याचा अर्थ मुख्यमंत्रीच असायची आवश्यकता नसते. 2.5 वर्ष उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, पण त्यांना त्यांचा एक मंत्री तुरुंगात गेल्यानंतर त्याचा राजीनामा मागण्याची सुद्धा हिंमत नव्हती किंवा त्याची मंत्रिमंडळातून हक्कलपट्टी करण्याची सुद्धा हिंमत नव्हती, कारण त्यांच्या सरकारात उद्धव ठाकरे हे दिखाऊ मुख्यमंत्री होते आणि सरकार शरद पवारांच्या प्रभावाखाली चालत होतं. दिसायला उद्धव ठाकरे होते. आज सुद्धा आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महायुती चालवताना जेव्हा जेव्हा वाद विवाद किंवा पेच प्रसंग निर्माण झाले तेव्हा तेव्हा ते पेच प्रसंग वर्षा बंगल्यापेक्षा अधिकाधिक सागर बंगल्यावर सोडवले गेले. याचा अर्थ पदाने उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे प्रत्यक्षात संपूर्ण महायुतीच्या सरकारचं आणि महायुतीच्या एकूण राजकारणाचं खंबीर नेतृत्व करतात हे डंका पिटून सांगण्याची गरज नाही आहे. सुनेत्रा पवारांना निवडून आणण्यासाठी बारामतीत अजितदादा अडकलेले होते, अशा वेळेला इंदापुरामध्ये सुनेत्रा पवारांसाठी रोड शो करून आपल्यासोबत हर्षवर्धन पाटील यांना आणण्याचं कौशल्य देवेंद्र फडणवीसांनी दाखवलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात महायुतीमध्ये जागा वाटपामध्ये जे वादविवाद निर्माण होत होते त्यामध्ये समझोते घडून आणणं, तडजोडी घडून आणणं, समजुती घालणं, बंडखोरांना शांत करणं ही सगळी जबाबदारी मुख्यमंत्र्यांपेक्षा उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पार पाडली. एक प्रकारे आपलं नेतृत्व आणि आपल्या पक्षाचं प्रभुत्व महाराष्ट्राच्या राजकारणावर देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केलेलं आहे, पण त्याला वर्क इन प्रोग्रेस म्हणतात, ते काम चालू आहे. अशा वेळेला महाराष्ट्रातून देवेंद्र फडणवीसांना केंद्रात घेऊन जाणं म्हणजे महाराष्ट्रात राज्यातला सर्वोच्च आणि सर्वव्यापी भारतीय जनता पक्ष निर्माण होण्याच्या प्रक्रियेला खीळ घालण्यासारखं होईल. आणि म्हणून माझं प्रामाणिक मत असं आहे की काहीही झालं तरी देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रातून या वेळेला केंद्रात नेलं जाईल, पुढची 5 वर्ष नेलं जाईल असं मला बिलकुल वाटत नाही. हां, कदाचित आणखीन 6 महिन्यांनी जी विधानसभा निवडणूक होणार आहे त्यामध्ये जर महायुती टिकली आणि महायुती म्हणून अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी समजूतदारपणे जागा वाटप करून महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या 200 पार जागा निवडून आणल्या, 200 225चा पल्ला गाठून दाखवला, तर मात्र महाराष्ट्र हा सेटल करून 2029 येण्याच्या आसपास देवेंद्र फडणवीसांना केंद्रात नेतृत्व करायला बोलवलं जाण्याची शक्यता मी नाकारत नाही, पण ते आज शक्य नाही, आज शक्य नाही. त्यासाठी 6 महिन्यानंतर महाराष्ट्र विधानसभेत 130 135 हा भाजपने आकडा गाठावा लागेल. आपल्या दोनही मित्रपक्षांना 45-50च्या आसपास आमदार निवडून आणण्यापर्यंत कौशल्य देवेंद्र फडणवीसांना दाखवावं लागेल. आणि अशा रीतीने 200 पार, 225पर्यंत आमदार विधानसभेत घेऊन जाणं म्हणजे 1972 आणि 70 या काळात जो काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात होता यशवंतराव वसंतदादांच्या नेतृत्वाखालचा, तेवढ्या पातळीवर महायुतीला घेऊन जाणं हे जर देवेंद्र फडणवीस करू शकले तर कदाचित 2029च्या आसपास, म्हणजे कदाचित आधी निवडणुकीपूर्वी किंवा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीसांना केंद्रात बोलावलं, आणलं, नेलं जाऊ शकतं. पण महाराष्ट्र भाजप आणि महाराष्ट्रातलं महायुतीचं राजकारण सेटल केल्यानंतर. मित्रांनो, आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.